नमस्कार, Ignite शालेय स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. NEET दोन हजार पंचवीस परीक्षेच्या संदर्भात दोन प्रमुख मुद्द्यांवरती आपण बोलणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे यावर्षी होणारी नीट एक्झाम, त्या एक्झामचा मोड काय असणार आहे, ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन असणार आहे आणि ही एक्झाम किती शिफ्टमध्ये होणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रामुख्याने एम बी बी एस असेल, एम एन एस असेल, B M S, B U M S, B H M S, B D S, B N Y S, B S C nursing या सगळ्या कोर्सेसला तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला नीट एक्झाम या अगोदर द्यावी लागते. आता नीट एक्झामच्या अनुषंगानं जी काही नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे जिच्यामार्फत ह्या नीट एक्झाम घेतली जाते, या राष्ट्रीय परीक्षा एजन्सीनं एक परिपत्रक सोळा जानेवारीला पब्लिश केलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये या परीक्षेच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. मग याच परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्या मनातील जे काही प्रश्न आहेत ते सगळे दूर होताना दिसत आहेत. तर बघा, आता याच्यामध्ये त्यांनीच काय सांगितलंय, subject conduct of national eligibility cum entrance test NEET दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये आहे. आता हे जे आहे nta, ज्याला आपण नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणतो, हे दोन हजार एकोणावीस पासून ह्या नीटच्या परीक्षा कंडक्ट करत आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपल्यासाठी जे महत्त्वाचा मुद्दा आहे तो हा आहे, as decided by national testing sorry as decided by National Medical Commission N M C, it is inform that the NEET दोन हजार पंचवीस shall be conducted in a pen and paper mode, that is O M R based. म्हणजेच या वर्षी दोन हजार पंचवीसला होणारी जी परीक्षा आहे, आता हा विषय का इतका चर्चेत आला, कारण मागचा नीटचा पेपर फुटला, आपल्या सगळ्यांना माहिती, पेपर लीक झाला, त्यानंतर त्याच्यावरती सीबीआय एन्क्वायरी आता चालू आहे आणि वेगवेगळ्या कमिट्यांची स्थापना झाली आणि मग विद्यार्थ्यांपर्यंत खूप साऱ्या बातम्या यायच्या की आता दोन परीक्षा होतील किंवा आता परीक्षेचं मोड बदलेल वगैरे वगैरे. पण आता यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की हा जो पेपर आहे हा तुम्हाला पेन आणि पेपर मोडला होणार आहे, लक्षात घ्या, आणि तोही ओ एम आर बेसवरती होणार आहे, म्हणजेच तुम्हाला प्रत्यक्ष ऑफलाईन स्वरूपामध्ये हा पेपर सोडवायचा आहे, हे लक्षात घ्या. आणि single day and single shift, म्हणजे हा पेपर आता एकाच दिवशी संपूर्ण भारतामध्ये होणार आहे आणि एकाच शिफ्टमध्ये हा पेपर आपला होणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, म्हणून आजचा हा व्हिडिओ मी आपल्यासमोर घेऊन आलो. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला ह्या चॅनलवरून प्राप्त होणार आहे. आता आजच्या लोकमत वृत्तपत्रामध्ये सुद्धा हीच बातमी आहे जी मी तुम्हाला आता सांगितली, पेन पेपर आणि पेनच्या साहाय्याने होणार you NEET U G परीक्षा. ठीक आहे, चलो आता हीच ती सगळी माहिती आहे जी आता आपण जाणून घेतली. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे शालेय स्पर्धा परीक्षांसंदर्भातली कुठलीही माहिती घेण्यासाठी तुम्हाला Ignite Academyचे हे यूट्यूब चॅनल खूप मदतफुल असणार आहे, हेल्पफुल असणार आहे. तेव्हा नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. धन्यवाद.